Raksha Bandhan सणाच्या निमित्तानं Wagholi तील Gaade कुटुंबियांनी ज्ञानेश्वर माऊलींना अर्धा किलोपेक्षा जास्त वजनाची चांदीची राखी अर्पण केलेली आहे. यावेळेस आपल्या बंधू स्वरूप Dnyaneshwar Mauli प्रति आपली कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी Wagholi येथील Varkari राखी अर्पण करतात. ड्रग्ज पार्टी आणि अश्लील व्हिडिओ प्रकरणी महिला आयोगानं पोलीस महासंचालकांना पत्र लिहिलेलं आहे. संपूर्ण प्रकरणाची सखोल चौकशी करून दोषींवर कारवाई करण्याची मागणी पत्रातून करण्यात आली आहे. हा मानवी तस्करीचा प्रकार असल्याचा आरोपही महिला आयोगानं केलेला आहे. खडसेंचा जावई प्रांजल खेवलकरचा पाय आणखीन खोलात जाण्याची शक्यता आहे. खेवलकरच्या मोबाईलमध्ये ज्या व्हिडिओ क्लिप सापडलेल्या आहेत त्यापैकी चार तरुणींनी पोलिसांनी शोधून काढलेल्या आहेत. दरम्यान महिला आयोगाच्या अध्यक्षा रुपाली चाकणकर यांनी या संदर्भात पत्रकार परिषद घेत माहिती दिली होती. वाल्मिक कराडच्या गुंडांनी परळीतील राजेश नेहरकर नावाच्या तरुणाकडनं माफीनाम्याचा व्हिडिओ बनवून घेतलेला आहे.
करणार नाही. अण्णाच्या विरोधात एकही पोस्ट करणार नाही.
यावेळेस कराड विरोधात कुठलीही पोस्ट तयार करणार नाही किंवा बोलणार नाही असं जबरदस्तीने बोलून घेतलंय.
अण्णा शिवी.
अण्णाशिवाय पर्याय नाही.
त्याच्या घरावर सुद्धा हल्ला करून पत्नीला मारहाण करण्यात आलेली.
हां, माझी झाली ती.
माझी झाली ती चूक झाली.
हां, इथून पुढे मी असली चूक.
नाही नाही, इथून पुढं नाही ग्रामपंचायत का अण्णाच्या त्यांच्या विरोधात पोस्ट करणार नाही.
तू बोल नको ना मध्ये.
हां, हे मी हातजोड.
जोडलेत ना हात.
माजी खासदार नवनीत राणांनी जीवे मारण्याची धमकी देणारा आरोप असा ईसा याला छत्तीसगडमधून अटक केलेली आहे. ईसा याने व्हिडिओद्वारे शिवीगाळ करून नवनीत राणांना जीवे मारण्याची धमकी दिली होती. नवनीत राणांच्या हत्येचा कट रचणाऱ्यांमध्ये दोन ते दहा जणांचा समावेश असल्याचा गंभीर आरोप आमदार रवी राणांनी केलेला आहे. शरणू हांडे मारहाण प्रकरणातील आणखी दोन आरोपींना अटक केलेली आहे. शरणू हांडेला मारहाण करून हे दोन्ही आरोपी कर्नाटकातील इंडी गावामध्ये लपून बसले होते. पोलिसांना त्यांचा सुगावा लागल्यानंतर त्यांना अटक करण्यात आलेली आहे. आमदार विलास भुमरेंचे ड्रायव्हर जावेद शेखबाबत आणखीन एक नवी माहिती समोर आलेली आहे. हैदराबादच्या सालारजंगनं जावेदला दिलेल्या जमिनीची अनधिकृत किंमत उघड झालेली आहे. या जमिनीचं शासकीय मूल्यांकन दोनशे एक्केचाळीस कोटी रुपये तर बाजारभाव दोन हजार कोटींच्या घरात आहे.
मंत्री गिरीश महाजन यांच्या अनेक सीडी आपल्याकडे असल्याचा प्रफुल्ल लोढांनी म्हटल्याचा दावा खडसेंनी केलेला आहे. माझ्याऐवजी गिरीश महाजनांकडे जोडे मारा असा सल्लाही महायुतीच्या आंदोलनकर्त्यांना त्यांनी दिलेला आहे. जळगाव जिल्ह्यामध्ये एकनाथ शिंदेंच्या नावावर गैरवापर करून पंचावन्न लाखांची फसवणूक करण्यात आलेली. या प्रकरणी हितेश संघवी आणि त्याची पत्नी अर्पिता संघवीवर गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. या दाम्पत्यानं बनावट कागदपत्र दाखवून अठरा जणांची फसवणूक केली आहे.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.